गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्व मराठवाडाकरांना शुभ सकाळ. आज नांदेड येथे मराठवाडा क्रिकेट असोसिएशन आयोजित अंडर 16 वन डे 50-50 मॅचेसचा टॉस झालेला आहे नुकताच. आणखी एक गोड बातमी मराठवाडा क्रिकेट असोसिएशनच्या आणि मराठवाडा क्रिकेट अकॅडमीच्या शिरपेचामध्ये आलेली आहे. आजच सकाळी सकाळीच मराठवाडा क्रिकेट अकॅडमीचे खेळाडू शाश्वत भुयारे यांनी तालुका, जिल्हा आणि विभागीय स्तरावर उत्तम कामगिरी केलेली असल्यामुळे चांगल्या फलंदाजीच्या जोरावर टीम ही विभागीय स्तरापर्यंत पोहोचली होती आणि सेमीफायनलमध्ये अतिशय उत्कृष्ट फलंदाजी शाश्वत भुयारे यांनी केलेली असल्यामुळे त्यांचा आज गौरव करण्यासाठी अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक यश यादव सर आहेत, आमचे मार्गदर्शक अण्णा विजयकुमारजी आहेत, मराठवाडा क्रिकेट अकॅडमीचे आणि असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य मुक्तावर सावकार आहेत आणि मराठवाडा क्रिकेट अकॅडमीचे प्रशिक्षक, तरुण तडफदार प्रशिक्षक आणि विकेटकीपर बॅट्समॅन अमर अमर सर या ठिकाणी आहेत. ते या सर्वांच्या वतीने शाश्वत भुयारे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी यश सरांना या ठिकाणी विनंती करतो की खऱ्या अर्थाने शाश्वत भुयारे यांना अलीकडच्या कालखंडामध्ये फलंदाजीमध्ये ज्या काही सुधारणा आहेत, फलंदाजीमध्ये जे काही तंत्र आहेत, ते सुधारण्याचं काम यश यादव सर, आदर्श यादव सर, अमर भांडोलकर सर, सुनील यादव सर, सुनील जाधव सर या सगळ्यांनी म्हणून शाश्वतवरती मेहनत घेतलेली आहे आणि यापुढील कालखंडामध्ये चांगल्या प्रकारची मेहनत घेऊन शाश्वत केवळ विभागीय स्तरावरच नव्हे, राज्यस्तरावर नव्हे, तर राष्ट्रीय पातळीवर सुद्धा खेळला पाहिजे यासाठी प्रयत्न आहेत. काय प्लॅनिंग असेल सर आपली पुढची?
अभी कुछ नहीं, वो मतलब ट्रायल के लिए सेलेक्ट हुआ है, तो अभी जो भी आगे वाला जो भी ट्रायल्स के लिए जाएगा शाश्वत, तो वहाँ पे भी सक्सेस हो जाएगा.
बिल्कुल, इतना कॉन्फिडेंस है आपको?
कॉन्फिडेंस.
अभी क्या कैसा ये बच्चों का जो आप मराठवाड़ा क्रिकेट एकेडमी आप बच्चों को क्रिकेट का बेसिक सिखाते हैं, आप पुणे, मुंबई, हैदराबाद, बेंगलोर, ये पूरे देश में आपने क्रिकेट खेला है, तो वही अनुभव का वो एक्सपीरियंस किस तरीके से आप नांदेड़ के बच्चों के लिए शेयर करते हैं, उनको किस तरीके से आप बना बना रहे हैं?
पुणे मुंबई का ऐसा कुछ नहीं है. पुणे मुंबई के प्लेयर्स थोड़ा मेहनत वो करते, अपने इधर के जो भी प्लेयर्स है थोड़े मेहनत में कम हो जाते, इसके लिए थोड़ा प्लेयर दिख के नहीं आते. तो अच्छी प्रैक्टिस करेंगे अपने नांदेड़ के भी लड़के, तो पुणे मुंबई के लड़कों के जैसे ही खेलेंगे.
अभी फ़िलहाल न विदर्भ cricket association, Mumbai cricket association और महाराष्ट्र क्रिकेट एसोसिएशन के अलावा मराठवाड़ा क्रिकेट में पीछे चल रहा है, तो आगे ले जाने के लिए आपके पास क्या प्लान है?
प्लान एक ही है, प्रैक्टिस करते रहो. जितना प्रैक्टिस करेंगे, मेहनत जितना ग्राउंड पे करेंगे, उतना रिजल्ट मिलेगा.
Okay sir, thank you very much. एकदा जोरदार टाळ्या होऊन शाश्वतसाठी.
शाश्वत भुयारे. शाश्वत भुयारे, आपली राज्यस्तरीय चाचणीसाठी निवड झालेली आहे. त्या अनुषंगाने आपलं जो खेळ आहे त्या खेळामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये रन काढण्याच्या अगोदर आपण फक्त टेस्ट प्लेअर म्हणूनच आपली कामगिरी होती, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये आपण कमी बॉलमध्ये रनसुद्धा काढत आहात. तर त्या अनुषंगाने नेमकं काय प्लॅनिंग आहे आपली, कशा पद्धतीने आपण खेळत आहात?
आक्रमक खेळायचे आणि रन काढायचे ते.
अच्छा, म्हणजे रन बनवण्यासाठी काय आपली रणनीती होती? शालेय स्तरावर जे मॅचेस असतात कमी ओव्हरच्या असतात, त्या कमी ओव्हरच्या मॅचेसमध्ये नेमकी प्लॅनिंग कशी होती आणि कशा पद्धतीने तुम्ही ते मॅचेस जिंकलेले आहेत?
आम्ही काय नाही सर, बॉलिंग बी आमची चांगली होती आणि जे बॅटिंगमध्ये 2-3 चांगले बॅट्समॅन होते त्यांच्यासोबत पार्टनरशिप करून रन जास्त काढायचे, तेवढीच कामगिरी होती.
ओके, आपल्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. Okay, thank you.